बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. मी काय सांगायचं मग महत्त्वाचं मला काय सांगायचं होतं की मला आणि तुम्हाला पण असं झालं असेल की जवळ जरी जायचं असलं का नाही तरी आपण जात नाही. म्हणजे आता आपलं थोडं पाचशे किंवा शंभर मीटर लई लांब नाही, शंभर मीटर दुकान असेल तर आपण जात नाही चालत. पण वारीला जाताना का नाही असलं लांब चालतं हो आणि काय वाटत पण नाही बरं का. मेन म्हणजे तिथं एक वेगळीच एनर्जी येते. ह्याच्या मागचं खरं कारण काय माहिती आहे का? तर ही जेव्हा लोक चालतात ना सगळे वारकरी, तेव्हा अभंग, गवळणी, काकडं ही अशा गाणे चालू असते. त्याच्यामुळे ती गाण्याच्या माणूस पूर्ण त्या तालामध्ये असते, त्याच्यामुळं टाईम कळत नाही किंवा चालताना जी आपला थकवा लागते ना ती जाणवत नाही. तुमचं अगोदर नाव सांगा.
अण्णासाहेब हरिबा जाधव, कवटाळे.
गाव सांगा सांगा की तुम्ही तुम्ही सांगा.
कवटाळे.
हां, पहिला मग सांगा तुमचं नाव आणि गाव सांगा फक्त.
अण्णा हरिबा जाधव, माझं गाव कवटाळे.
हां, तुम्हाला आता वारी तुम्ही कधीपासून करता?
तेवीस वर्ष झालं.
म्हणजे ज जेव्हापासून चालू झाली वारी तेव्हापासून तुम्ही वारी करता.
हां हा.
कसं वाटतंय वारीत?
वारी एकदम आनंद आहे.
हां
आनंद म्हणजे सुखाचा आगार आहे.
हां हां.
भगवंताच्या चरणी आलं की सर्व सुखमय होतं. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडवणी संत सदनी राहिला. ह्या भगवंताला स्वर्गामधलं सुख गोड वाटलं नाही, संताच्या समागमामध्ये राहिलं. आम्ही पण पंढरपूरला जातो, पांडुरंगाचं मुखचंद्र पाहिलं, त्याच्या चरणाला स्पर्श केल्याबरोबर आमचं जीवनसुद्धा सुखमय होतं. ज्या प्रमाण लोखंडाला स्पर्श जर लोखंडाला लागला त्याचं सोनं होतं. भगवंताच्या चरणाला आमचा स्पर्श जर झाला तर आमच्या सुद्धा जीवनाचं सोनं त्या ठिकाणी होतं.
बरं, मग आपला वारीचा प्रवास तुम्हाला कसा वाटतंय?
वारीचा प्रवास एकदम आनंदमय प्रवास आहे. जिथं जिथं ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी एकदम आनंदाचा सोहळा होतो. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गीय नाही, पण ह्या पृथ्वी तलावर संताच्या समागमामध्ये हे सुख सोहळा मिळाला बघतो. स्वर्गात सुद्धा हे सुख सोहळा नाही, ती मात्र पंढरपूरच्या ठिकाणी सुख सोहळा आहे.
हम्म. आता तुमचं वय किती आहे ते सांगा बरं पहिल्यांदा.
माझं वय आहे सहासष्ट.
सहासष्ट.
हो.
मग तुम्हाला आता ते ह्या वयामध्ये जमतंय का चालणं?
सुख आहे, सुखाची प्राप्ती होती. मी चालत असतो, वाहनात कधीच येत नाही.
हां.
नेहमी चालत पायीच वारी करतो. तिथं कुठला थकवा येत नाही, काय होत नाही, काय नाही,
थकवा येत कसा नाही म्हणजे काय?
काय काय येत नाही. आम्ही भगवंताच्या चरणी लीन असल्यामुळं भगवंताची कृपा आमच्यावर होती, त्याच्यामुळं आम्हाला काहीच वाटत नाही.
हां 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 हां. हम्म.
नेणारा तारून नेणारा तोच आहे.
बरोबर आहे. माहिती आहे का, एक आम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे वैयक्तिक.
हां.
कर्माबद्दल सांगा की जरा काहीतरी, कारण तुमचं आता कसं तुमचं वय झालंय, तुम्ही अनुभव जास्त घेतलाय म्हणून विचारतोय.
कर्माबाद बर बर.
कर्माबद्दल आम्हाला सांगा फक्त.
कर्म माणसानं सत्कर्म करावं, सद्भावना ठेवी ठेवावी, प्रत्येक मनुष्या मात्रावर प्रेम करावं, मया दाखवावी. पुन्हा पुन्हा हे जीवन नाही, जीवन एकबारच असतं.
आता बघा की आता माणसं कसं पाप करते ती, पाप करून देवाच्या मार्गी जाते ती, ह्यातनं मग त्यांचं पाप कमी होतंय का?
हा हां, त्याचं पाप कमी होत नाही. आता ह्या कलियुगात अनेक साधू आले आहेत. कशी साधू आले तर तुम्हाला सांगू का?
हम्म, सांगा की.
ऐसा कैसा झाला साधू पाप करुणी म्हणतो भोंदीव, अंगी लावून या राख डोळे झाकून करीतो पाप, दावी वैराग्याच्या कळा भोगी विषयाचा सोहळा. वैराग्याच्या कळा कुणी दावल्या? रामदास स्वामीनं दावल्या. दासबोध ग्रंथ लिहिला आणि त्या ठिकाणी गावगाव बैठकी चालू केला. त्याला म्हणायचं वैराग्याच्या कळा दावणारा. ते काय आसाराम बापू नाही ते असल्या कळा दाखवायला, रामदास स्वामी आहेत ते.
हम्म, हम्म, हम्म. कारण माणसं काय करते माहिती आहे का, मग आपली वाम मार्गाने जातात, म्हणजे वाईट गोष्टी करतात.
ही कलियुगाचा वार आहे.
हम्म.
कलियुगाचा वार असले वाम मार्गाला जातात,
पण असं म्हणतात की की पाप केलं की गंगेमध्ये धुवलं जातंय.
शक्यच नाही. पाप ते पाप, बरोबर आहे. आम्ही सुद्धा अभंग म्हणतो,
हम्म.
नाम घेता विठोबाचे पर्वत जळते पापाचे. पण ज्यानं पाप केलं, ज्यानं कर्म केलं, त्याला त्याच्या कर्माची फळं भोगावंच लागते. ती
हम्म, मग हे आपल्या गंगेमध्ये काय आंघोळ केली, पाणी घेतलं तर ती काय होत नाही.
ती ती काय काही होत नाही. आम्ही सुद्धा
म्हणजे हे म्हणजे हे काय केलं त्यांनी की पापी माणसाच्या मनातनं फक्त ती हा
भावना जावी, दूर भावना जावी, त्याचा त्याला वाटावं की मी शुद्ध गंगेच्या पाण्यासारखं पवित्र आहे.
हा
कावळ्याला जर कावळ्याला जर मोराची पस पिसं जर लावली तर त्याला कोण मोर म्हणे का? कावळाच म्हणणार आहे. तो पापीच माणूस आहे, त्याला पापीच म्हणतात.
कावळाच म्हणणार आहे.
एखाद्या राजहंसाला बगळा जर म्हणला मी राजहंस आहे तर ती शक्य होईल का?
हम्म. हम्म.
ती कदा कदापिच होणार नाही.
नाही, बगळा बगळा ती बगळाच.
ती बगळा ती बगळाच, राजहंस ती राजहंस.
बरोबर आहे. म्हणजे फक्त हे लोकांनी स्वतःची अं, चुका लपवण्यासाठी धर्माचा वापर केलाय की बाबा गंगेमध्ये हे करा, मग तुमचं पाप धुवून जाईल, पाप धुवून जाईल.
धर्माचा वापर केलाय. हम्म धुवून जाईल. चंद्रभागेला जावा, तुमचं पाप धुवून जाईल. पण तुम्ही कर्म करताना विचार केलेला नाही.
बरोबर आहे की झाल्यावर तुम्ही हां.
कर्म आपण काय करताव, काय करता हे कर्म आधी आपण बघायला पाहिजे. आपल्याला ह्याची फळं काय मिळतात ही बघायला पाहिजे.
हम्म, हम्म. पण ह्यांना कसं पहिल्यापासून आता सगळ्यांना कळलं ना की जरी तुम्ही कितीही पापं केली तर गंगेमध्ये ती साफ होतेत.
नाही नाही, पा
त्याच्यामुळं लोक पाप करतात आणि परत गंगेत जातात.
पाप साफ होत नाही. लाग लागलेला कळ अंगाला का लागलेला कलंक कधीही धुवून जाऊ शकत नाही.
कारण का हम्म, कारण हम्म. कारण लोक काय करतात, सगळं आपले कामं करतात आणि मग जातात गंगेला की मग.
हम्म गंगेला जर गेले तर त्यांच्या चरणी मोप अर्पण करतात, पण गंगा ते मान्य करीत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आणि पापी लोकांकडे लोक सुद्धा वाईट नजरेने बघतात. सज्जनाचे धरावे सज्जनाचे पाय अपजय कधी न होया, स्वामी कार्य सिद्धी जाय विजय होय त्रिलोक.
हम्म.
स्वामीचं कार्य केल्यावर स्वर्ग मूर्त स्वर्ग मूर्ती पात्राच्या ठिकाणी आपला विजयच होतो. आपल्याला सद्भावना मिळते, सत्कार सत्मार्ग मिळतो, संताची सेवा घडते, त्याच्या सुखाम सुखामध्ये आपण आगमन होऊ शकतो.
नारळाचं इथं मागं राहू द्या की द्यायला.
गोव्याला आपण.
तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा
तुकाराम.
बोट लय दुखायला बोल हा.
बांधकाम चालू आहे म्हणलं होय. कुठं दिलं पाणी मारायचं?
आता इथं नाश्ता जायचं आता.
ज्ञानबा तुकाराम.
ऐका नारायण माझी परिसा विज्ञापना, माझी परिसा विज्ञापना. असे म्हणून येतो का कुठले? तुका म्हणे शेषा जागे करा शेषा वेगी आणावा तो हरी मद दिना ते उतरी. वेग एक विठाबाई माझे पण मा माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी.
उठा सकळ जन उठले नारायण.
लागली दिंडी, पाणी प्याव. हा, कौठाळी ते पंढरपूर.
ये ये शंकर म्हणा.
मज धावाव्या सुबटा, मज धावाव्या सुबटा, मज धावाव्या सुबटा.
आसुरानी
आसुरानी धीर,
आसुरानी
आसुरानी वीर,
स्वामी काजे तू सादर, स्वामी काजे तू सादर,
स्वामी काचे तू सादर, स्वामी काचे तू सादर, स्वामी काचे तू सादर, स्वामी काचे तू सादर.
काय भक्ती याचे वाटा,
काय भक्ती याचे वाटा,
काय भक्ती याचे वाटा,
काय भक्ती याचे वाटा.
मज धावाव्या सुभटा, मज धावाव्या सुभटा.
मग धावाव्या सुभटा, मग धावाव्या सुभटा.
चांगलं वाचा म्हणून कणिक लावावं लागतंय. रस्ता येताना भजनी मंडळाने थांबवले.
बर्फ आहे ना बर्फ माझ्याकडे होता. तिथनं निघलो
रस्ता लय भारी झालाय, लय तावा दिंडी आली करू काल चाललं मी वाटलं नाही.
जरा धावा लागली. लय फास्ट आलो म्हणजे ते तीन वाजता काय तर आम्ही येत होतो. जेवण करा त्या जेवण झाली तीन वाजता तीन वाजता.
होय होय, आम्ही सांगतो चरण.
नाही नाही, चुकले चुकलं तर चुकले
काय बी म्हणतो आम्ही सांगतो.
पंढरीशी जारे आल्यानु संसारा,
सांगा असं. पंढरी
पंढरीशी जारे आल्यानु संसारा, दिनाचा दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावेळा,
झेंडेवाले झेंडेवाल्याने सावकाश चला, ट्रॅक्टर सावकाश जाऊ द्या.
पुढे नाही सीन मागील
व्यवस्थित लाईन करून घ्या, आधी लाईन करा व्यवस्थित. थोडं ट्रॅक्टर पुढे घ्या, ट्रॅक्टर पुढे घ्या थोडं.
वाट पाहे अनेकाचे हाती.
चला आपल्या.
पळाली भूक.